मंगल मूर्ती.
मोरया.
अय पांडू मामा या बाय.
काय रे पोरांनो?
का नाही, गणपतीची वर्गणी पाहिजे, वर्गणी.
अरे आमच्याही घरात नाही ती, जावा परत या.
काय बाबा, दरवर्षीची बाबा आहे, कायम गणपतीची वर्गणी मागायला नसतोच घरात येऊ बाबा. चला.
हा.
काय?
काय नाही काय नाही, जावा.
नमस्कार मित्रांनो, वाडीवरची स्टोरी युट्यूब चॅनलचे व्हिडिओ शूटिंग आहे. इकडे बघू शकता, गणपतीची वर्गणी या व्हिडिओ शूटिंग आहे. विशाल आता आणि ते आता सीन घेणार आहे आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो कसं शूटिंग होत आहे ते.
गणपती बाप्पा मोरया.
आजच्या गावात पोरं वर्गणी मागायला आली वाटतं. अरे पोरं वर्गणी मागायला आले, तिने विचारलं तर मी घरात नाही म्हणून सांग, दडून बसतो इथं.
बरं बरं.
मंगल मूर्ती.
सायकल ठेवा तिथं.
अहो पंक्चर आहे, पंक्चर काढून आणली असती लगेच.
काय नको ठेवा.
तुमचं पोरग तर पुण्याला असतंय, मग सायकल कोण चालवते?
मीच चालवते का?
अजून मोठी कशी नाही सायकल?
तुमच्या तर आता.
आईला सगळं घर पालतं गाठलं पण नाना कुठंच नाही आला का?
सांगितलं का नाही मी आत कोण नाही म्हणून?
ए चला ना, परत येऊया.
अरे अरे पैठणी कोण मिळणार?
शेवटच्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलाय, पैठणी मिळणार नाही तुम्हाला.
माकडांनो.
आईला सगळं घर पालतं गाठलं पण नाना कुठंच नाही आला का?
सांगितलं का नाही मी आत कोण नाही म्हणून?
ए चला ना, परत येऊया.
अरे अरे पैठणी केव्हा मिळणार?
तुम्ही शेवटच्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलाय, पैठणी मिळणार नाही. जावा तिकडे हरकला सगळी.
माकडांनो, परत येऊ नका इकडे वर्गणी मागायला.
चला.
तर मित्रांनो, इथला सीन घेऊन झालाय, आता नेक्स्ट सीन घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवतो शूटिंग कसं होते बघा. गणपतीची वर्गणी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
रामू काका नमस्ते.
काय?
अहो नमस्ते, नमस्कार केला.
बाहेरा असेल तुझा बा, मला बाहेरा म्हणतोय.
ऍक्शन.
गणपती
हा.
गणपती आमच्यात नाही मिळत, पड्याल कुंभार गल्लीत जावा.
अव गणपती.
पड्याल कुंभार गल्लीत जावा.
अहो इकडे बघा.
गणपती बसणार.
हा आम्ही बसवणार.
तुम्ही बसवणार?
हा.
हा मग बसवा जावा की.
ए थांब, मी सांगतो.
मी पैसे मोजपती बसणार.
हा.
ना.
नाही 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 आम्ही बसवणार नाही.
हा इकडे बघा. आ, आम्ही करून बसणार रे.
आम्ही हा हम्म चालतंय.
ऍक्शन.
गणपती गणपती आमच्यात नाही मिळत, पड्याल कुंभार गल्लीला जावा.
हा. अहो काका इकडे बघा.
गणपती बसणार. तुम्ही गणपती बसवणार?
हा.
मग बसवा की.
ए थांब, मी सांगतो.
मी पैसे मोजू.
नाही, वर्गण द्या वर्गणी.
परत परभणी.
राहू दे राहू दे वर्ग.
चला.
चला रे चला परत.